नमस्कार मंडळी, आज आपण कल्याणमध्ये कल्याण वेस्टमध्ये शिवाजी चौक म्हणून या एरियामध्ये आलो आहोत. आपल्या इकडे तो काम असल्यामुळे आपण या साईडला आलेलो आहोत. तर आपण कल्याण पश्चिमेला शिवाजी चौक हा एरियाचा आपण थोडीशी तुम्हाला माहिती देणार आहोत. हे हा जो एरिया आहे हा कल्याण स्टेशनपासून पाच मिनटाच्या अंतरावरती, पाच ते सात मिनटाच्या अंतरावरती हा एरिया आहे. त्या शिवाजी चौक म्हणून एरिया आहे, शिवाजी चौक. आपण इकडून जर लेफ्ट साईडला गेलात तर तिथून शहाडला किंवा अंबरनाथ बदलापूरला जाऊ शकता. सरळ गेलात तर तुम्ही डोंबिवली साईडला जाऊ शकता आणि तिकडून सरळ पुढे गेलात तर तुम्ही टिटवाला, गांधारी या साईडला जाऊ शकता. तर हा एरिया तुम्ही नेहमी बघू शकता, गजबजलेला एरिया असतो. तिथे नेहमी रहदारी जास्तीत जास्त असते. आपण इकडे पुढे बघू शकता, हे के डी एम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं हेड ऑफिस आहे त्या समोरच्या गल्लीमध्ये, तेही आपण बघू शकता. आणि कधीही आलात ह्या रोडला तरी कधीही रात्रंदिवस कधीही हा रोड एकदम गजबजलेला, फुल ट्रॉफिक असते या रोडला. तर आपला हा व्हिडिओ आपल्याला कसं वाटलं त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.